हाय एव्हरीवन, मी सगळ्यांचं तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवरती Manasi's Food Hubवर. तर आज आपण बघणार आहोत झटपट कुकरमध्ये होणारा मसालेभात. तर आता बघूया आपल्याला काय काय लागतं ह्याच्यासाठी. तर मी इथे फ्लॉवर घेतला आहे, ढबू मिरची घेतली आहे, बीन्स घेतलेत थोडे, कांदा घेतला आहे, गाजर, टोमॅटो आणि कढीपत्ता. आणि मी इथे बासमती तांदूळ वापरला आहे. तर मी डायरेक्ट कुकरमध्ये हा भात करणार आहे, त्यामुळे मी कुकरमध्येच तेल टाकून घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मग फोडणी करायची, नॉर्मल आपण जी करतो ती. मोहरी, जिरे, हिंग, हळद. आता मी इथे कढीपत्ता ॲड करते आहे. कढीपत्त्याला थोडं फ्राय करून घ्यायचं आणि मग त्यानंतर भाज्या ॲड करायच्या. मी इथे कांदा घातला आहे पहिल्यांदा, त्यानंतर गाजर, बीन्स. तुम्हाला ज्या आवडतात त्या भाज्या तुम्ही घालू शकता. मी इथे ज्या माझ्या अवेलेबल भाज्या होत्या त्या मी यूज केल्या आहेत. सगळ्या भाज्या छान मिक्स करून घ्यायच्या. आता मी ह्याच्यामध्ये तांदूळ ॲड करते आहे. मी 1.5 वाटी बासमती तांदूळ वापरला आहे. तांदूळ घातल्यानंतर परत सगळं मस्त मिक्स करून घ्यायचं. सगळा तांदूळ भाज्यांसोबत मिक्स करून घ्यायचा. येस, तर इथे सगळ्यात मेन इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट म्हणजे हा घरी बनवलेला गोडा मसाला आहे, तो मी इथे वापरला आहे. ह्याची खूप छान टेस्ट येते भाताला. आणि अजून एक गोष्ट म्हणजे जर तुम्हाला ह्या गोडा मसाल्याची रेसिपी हवी असेल तर खाली कमेंट्स करा, मी नक्की त्याचा पण व्हिडिओ घेऊन येईन. इथे मी थोडंसं तिखट ॲड करते आहे.
इथे तुम्ही बघू शकता छान असा कलर आलेला आहे. गोडा मसाला आणि तिखट छान मिक्स झालं आहे. आता पाणी ॲड करायचं. पाणी गरम नाही घेतलं तरीही चालेल, कारण आपण हा कुकरमध्येच करणार आहोत भात, त्यामुळे नॉर्मल पाणी घातलं तरी चालेल. आता इथे मीठ ॲड करते आहे मी. थोडासा गूळ ॲड करायचा, त्यांनी पण चांगली टेस्ट येते. आता इथे भरपूर अशी कोथिंबीर ॲड करायची. ह्या स्टेजला तुम्ही थोडासा लिंबू पिळला तरीही चालतं, त्यांनी भात सुट्टा सुट्टा होतो. सगळं असं मस्त मिक्स करून घ्यायचं. पाणी कमी वाटलं तर थोडं ॲड करायचं, थोडंसं मीठ चव घेऊन बघायचं, मीठ कमी वाटलं तर मीठही ॲड करायचं आणि येस, थोडंसं तूप घालायचं, ह्याची तर खूप मस्त टेस्ट येते. तर आता इथे माझा हा मधला जो बर्नर आहे तो छोटा आहे, त्यामुळे मी गॅस फुल ठेवला आहे. तुम्ही मीडियम गॅसवर 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर आता इथे आपण कुकर ओपन करून बघूया. वाव, मस्त. तुम्ही बघू शकता इथे पटकन होणारा हा मसालेभात कुकरमधला रेडी आहे. मस्त शिजला आहे, खूप छान झाला आहे. तुमच्याकडे पाहुणे येणार असतील, पटकन मसालेभात बनवायचा असेल तर तुम्ही नक्की हा मसालेभात ट्राय करा. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हां, गोडा मसाल्याची रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंट्स करा.